चला मैत्रिणी, सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज बघा मूग डाळीचे वड्या करायचे आहे आणि सकाळी सकाळी मूग डाळ थोडीशी सुकायला ठेवली की बरं होते आणि आपले पण उन्हाळ्याची कामं चालू झाले. आणि आईने मी आहे ना छान अशी पाट्यावर डाळ वाटून घेतली, कारण पाट्यावरच्या डाळीच्या वड्या अजून चवदार होतात. आणि आत्तापर्यंत तरी आम्ही अशीच करतो, मग बघू नाही झालं तर मग मिक्सरमध्ये पण आपण काढू शकतो. पण अशा पद्धतीने सगळं वाटायला बराचसा वेळ लागते. असं काही करायचं असलं ना सकाळी लवकर उठून जर केलं तर बरं वाटते, नाही तर मग आपले घरातले कामं आणि हे कामं हे सगळं करून आहे ना खूप जास्त वेळ जाते आणि मग आपल्यालाच कंटाळा येते बाकीच्या कामाचा. कारण असं नाही की ही कामं केले की आपल्याला हीच कामं असतात, आपल्याला घरातले कामंसुद्धा असतात. त्या पद्धतीने बघा आता आम्ही दोघीही वड्या करून घेतो पटपट. छान असं प्लास्टिक अथरून त्याच्याला तेल वगैरे लावून घेतलं मी आणि आता छान अशा वड्या घालून घेतो. वर्षभर टिकणाऱ्या वस्तू असते ना, छान असं केलं की छान उन्हात वाळू घालायचे आणि वड्या आपल्या तयार होणार आहे. काही दिवस माझी शिवणाची व्हिडिओच नाही आहे, कारण हे पण कामं चालू आहे आणि त्याच्याबरोबर दुसरं काम म्हणजे मशीन पण खराब झालेलं आहे. बघूया आता कधी दुरुस्तीला, पण मी म्हटलं हे कामं सुरू आहे तर राहू दे ते, आता मग बघते त्या मशीनचं काय करायचं ते. पण तोपर्यंत म्हटलं मी आज थोडंसं काम करून घेतलं, ते म्हणजे एक नवीन आयडिया डोक्यात आली आणि ती म्हटलं थोडंसं कापून तरी ठेवूया, जेव्हा होईल तेव्हा मग आपल्याला लगेच होईल. बघा अशा पद्धतीने आम्ही वड्या घालून घेतो. आणि मी काय केलं, एक ग्रीनच कापड उरला होता ना ते मागे केलेलं, त्याच्यामधून पहिले मी आहे ना असं गोल आकार एका ताटाचा आकाराचा कापून घेते. आणि हे पान माहीत आहे मी एक सीताफळाचं पान घेतलेलं आहे, मध्ये अडीच आणि असं लांबीला 6 होतं हे. पण एक पान याच्यासाठी घेतलं की त्याच्या आकाराचंच मला करायचं असते, ते पान मी तोडून घेते. मागच्या वेळेला घेतलं होतं ते खूप मोठं घेतलेलं होतं, तसं पाहिजे होतं, पण आता छोटं पाहिजे होतं, म्हणजे आंब्याचे पानं कसे असते त्या पद्धतीने पाने कापून घेते. आणि नवीनच आयडिया तुम्हाला काही दिवसांना बघायला मिळेल, तोपर्यंत व्हिडिओ मात्र रेग्युलर बघत जा, तुम्हाला आवडत असेल तर. आणि चॅनलला सबस्क्राईब कमेंट करायला पण विसरू नका, तुमच्यामुळे मला नवीन हुरूप येते. पण मी म्हटलं जाऊ दे आता शिवणाचं काम नाही तर थोडंसं कापून ठेवून देते काही काही आयडिया ज्या माझ्या डोक्यामध्ये येतात त्या. आणि बघा किती छान आपले पानं तयार झालेले आहे, खूप छान. मी दाखवते पुढं कोणतं, बघा असं पान होतं आहे आणि अशाच आकाराची मी तयार करणार आहे. आणि त्याच्यानंतर मी पानं साईड साईडला कापून घेते आहे, कारण म्हटलं जेवढा कापड होईल ना एवढ्याच कापडामध्ये पूर्ण मला करून घ्यायचं होतं हे काम. आणि त्याच्यानंतरच मी बघा आता त्याच्यानंतर मी आहे ना आपलं ताट जे आहे ना ताटाच्या आकाराचं सुद्धा एक गोल आपण आखून घेणार आहे. मग नंतर काय आयडिया आहे हे तुम्हाला काही दिवसांना समजेलच. खूप छान वाटेल हे जे काही आपण करतो घरच्या गोष्टींचा उपयोग करून. आणि अशाच नवीन नवीन गोष्टी जसं आठवलं जसं लक्षात आलं की नवीन काहीतरी करूया, म्हणून मी म्हटलं चला शिवण्याचं नाही तर जे कापून ठेवले ते तुमच्या सोबत दाखवते. या पद्धतीने गोल कापून घेतलं आणि आंब्याच्या आकाराची पानंसुद्धा तयार झालेली आहे. आणि काही दिवसातच समजा ना तर कधी मशीनचं काम होते माझ्या, तेव्हा मग तुमच्यासोबत हा व्हिडिओ येईन. तोपर्यंत माझे जे दिनचर्या आहे तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पद्धतीने गोल कापून घेतलेला आहे आणि आज जे काम केलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. असं काही करायचं असलं ना आपला दिवस पूर्ण कामात जाते, पण सकाळी लवकर केलं ना दुपारी आरामसुद्धा मिळतो. धन्यवाद मैत्रिणींनो, बस एवढीच दिनचर्या.